नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत पुढील हंगामात गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव कसा टाळायचा. जर आत्ताच योग्य उपाययोजना केल्या नाहीत तर पुढच्या वर्षी बोंड अळीमुळे उत्पादन घटू शकते.
सध्या बहुतांश ठिकाणी कपाशीच्या वेचण्या पूर्ण झालेल्या आहे. गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी विविध उपाययोजना वेळीच केल्यामुळे यावर्षी किडलेल्या कपाशीचे प्रमाण तुलनेने कमी होते.
शेतातील कपाशीच्या हिरव्या बोंडांमध्येही अनेक ठिकाणी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. ही संभाव्य धोक्याची घंटा आहे. पुढील हंगामातील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आतापासूनच आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील.
त्याआधी आपण जाणून घेऊया की गुलाबी बोंड अळी का वाढते. मित्रांनो, गुलाबी बोंड अळी वाढण्याची मुख्य कारणे म्हणजे 1. शेतात राहिलेले कापसाचे अवशेष. 2. एकाच पिकाची सतत लागवड. 3. उशिरा काढणे. 4. चुकीची फवारणी. 5. एकाच औषधाचा वारंवार वापर.
पुढील हंगामासाठी कोणत्या उपाययोजना कराव्या हे जाणून घेऊया. कापूस काढणीनंतर शेत स्वच्छ ठेवा, जसे की झाडांचे अवशेष, बोंडे, देठ पूर्णपणे नष्ट करावे. खोल नांगरणी केल्यामुळे जमिनीत असलेल्या अळीच्या कोशांचा नाश होतो. दरवर्षी एकाच जागेवर कापूस घेऊ नका. कापसामध्ये फेरपालट करा. उदाहरणार्थ हरभरा, ज्वारी, सोयाबीन. फेरपालट केल्यामुळे अळीचे जीवनचक्र तुटते.
3. प्रमाणित व शिफारस केलेले बियाणे वापरा. बनावट बियाणे टाळा. कृषी केंद्रातूनच बियाणे घ्या. कमी कालावधीचे व शिफारस केलेले वाण निवडा.
4. गुलाबी बोंड अळीसाठी लागवडीनंतर 30 ते 40 दिवसांनी प्रति एकर 4 ते 5 फेरोमोन सापळे लावावे. फेरोमोन सापळात बोंड अळीचे पतंग दिसून येते आणि फवारणी योग्य वेळी करता येते.
5. तसेच कीटकनाशकांचा योग्य वापर करावे. 1. एकच औषध वारंवार वापरू नका. औषधांची आलटून पालटून फवारणी करा. कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानेच फवारणी करा. गरज नसताना फवारणी टाळा.
6. कापूस वेचणी झाल्यानंतर कापसाची काढणी लवकर करावी. उशिरा काढणी करू नका. वेळेवर वेचणी केल्यास अळीला जीवनचक्र पूर्ण करण्यास संधी मिळत नाही.
बोंडअळी नियंत्रणासाठी सामूहिक उपाययोजना करू शकतो. एकाच गावात एकाच वेळेस लागवड तसेच एकाच वेळेस काढणी करणे, सामूहिक सापळे लावणे, त्यामुळे गुलाबी बोंडअळी नियंत्रणात राहते.
मित्रांनो, गुलाबी बोंडअळीवर फक्त औषध नाही तर नियोजन हाच खरा उपाय आहे. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, लाईक करा, शेअर करा आणि FarmTechRahul या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.